नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शाळा व शिक्षणासंबंधी ज्या काही अडचणी असतील ती मी शासन दरबारी मांडणार. माननीय चंदुरे मॅडम, विस्तार अधिकारी रहिमतपूर यांचे प्रतिपादन. उर्दू शाळा रहिमतपूर शाळेतील ITS 2025 स्पर्धा परीक्षेमध्ये यश संपादन केलेल्या बक्षीस समारंभ व निपुण महाराष्ट्र अंतर्गत पालक जबाबदारी कार्यक्रमात त्या बोलत होत्या. या कार्यक्रमात उर्दू स्कूलच्या मुख्याध्यापिका बालदार मॅडम यांनी प्रस्तावित करताना म्हणाल्या, या शाळेला जे यश प्राप्त झाले आहे ते त्याचे योगदान व सर्व शिक्षिका व पालक यांच्याकडे जाते. असेच पालकांनी शाळेच्या प्रत्येक कार्यक्रमात सहभागी व्हावे. व्यवस्थापन समितीचे सदस्य मेहमुद्दीन शेख उर्फ बबलूभाई म्हणाले, मी शाळेतील मुलांना सर्व शासकीय योजना द्याव्यात व या शाळेला एक चांगली इमारत मिळावी, कारण ही इमारत फार जुनी आहे व धोकादायक आहे. तरी या इमारतीला नवीन बांधकामासाठी परवानगी मिळावी, यासाठी सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी प्रयत्न करावेत अशी विनंती केली. मुस्लिम समाजाच्या वतीने विविध मान्यवरांनी व सदस्यांनी भरघोस असे बक्षीस यशस्वी विद्यार्थ्यांना देऊन त्यांना प्रोत्साहन दिले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Dange madam, Mulla madam, Bhaldar madam व व्यवस्थापन समिती यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला सर्व मुस्लिम समाजाचे पालक व मराठी शाळा नंबर 1 च्या मुख्याध्यापिका गुरव मॅडम उपस्थित होत्या.
बरीचशी मुलं विद्यार्थी चांगल्या मार्काने पास झाले. हे सगळं एका शिक्षकामुळे नाही, पालकामुळे सुद्धा होऊ शकतं. पालकांनी बी या ठिकाणी थोडं शाळेतून गेल्यानंतर मुलांच्या प्रगतीकडं मुलांना एक तासभर तरी वेळ अभ्यासासाठी द्यायला पाहिजे. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आज प्रमुख पाहुणे म्हणून, अध्यक्ष म्हणून उपस्थिती जे आपले भागा बीडचे विस्तार अधिकारी आहेत चंद्र मॅडम हजर झाले आहेत. मी त्यांचं या शाळेतर्फे, ग्रामस्थातर्फे आणि आमच्यातर्फे त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. विद्यार्थी या ठिकाणी तिथं उर्दू शाळा लहानपणापासून आम्ही उर्दू शाळेतच होतो, पण त्यावेळेला ग्राउंड होतो पूर्वी, तिथं मुलींची शाळा बसत होती. आता मुलींची शाळा नसून तिथं सरकारी दवाखाना, ग्रामीण रुग्णालय झालेलं आहे. या ठिकाणी फक्त खेळायला मुलांचा नुसता अभ्यासाच नाही, सर्वांगीण विकास. शासनाचं धोरण काय आहे, सर्व म्हणजे सर्वांगीण विकास विद्यार्थ्यांचा व्हावा, नुसता बौद्धिक विकास होऊन चालणार नाही. यासाठी काही दिवसापूर्वी कमिटी आमची आत्यांच्याकडे, काकांच्याकडे जाऊन त्या ह्या शाळेत बसायला परवानगी घेतली. तरी आता त्या इथंच इमारत भोसले साहेबांना त्यांनी परवा दिवशी मला फोन केला होता. ते त्यांना म्हणजे भोसले साहेबांना विचारा अगोदर आपल्याला शाळेचा प्रस्ताव देता येतोय का?
अभियंता.
हां, आपले जे भोसले साहेब आहेत ना त्यांच्याशी चर्चा करा म्हणून, कारण की आता इथं एक नंबरची शाळा आहे, ही एक नंबर आणि ही 2 नंबर इमारत, ही 2 नंबरची आहे, 1 नंबर पुढची आहे. तर ती मुख्य कार्यकारी अधिकारीचीच अधिकार आहे, ते उर्दूला बी तीच आहे.
दोनच
हां,
एक नंबर शाळेतच पूर्ण एरिया.
पूर्ण एरिया
7-12, 7-12 त्यांचाच नाही का? ते सीओंच्या
उतार नाही नाही उताराजवळ काय मुख्य कार्यकारी अधिकारी. तरी ते म्हणले देता येईल, कारण की जिल्हा परिषदेची शाळा आहे, उर्दू शाळा सुद्धा.
हा विषय आहे ना, मी बोलते माझ्या पद्धतीने.
हां हां, तर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून जे तिथले शिक्षक प्रयत्न करतात त्यांना काही अडचणी आहे. आता कमिटीमध्ये मी नाही, पण वर्षभर सर्वसाधारण ते बोलवतात की सय्यद सर आहे, मी आहे, ते डाराय सर आहे, शिक्षकांना आपला ते बोलवतात. की त्या दृष्टीनं आम्ही आपलं जरा त्यांना मार्गदर्शन करून कसे विद्यार्थ्याचा पट वाढेल आणि विद्यार्थी कसे घडतील यावर चर्चा होती. तर या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल मी एकदा पुन्हा एकदा तुमचे आभार मानतो आणि माझं छोटंसं भाषण संपलं.
इच्छा होती, मी मागे वेदना पण व्यक्त केलेली, मराठीत असेल तर सांगा, कारण कसं आहे, प्रत्येक धर्मामध्ये काही ना काहीतरी चांगल्या बाबी आहेत आणि अल्ला असेल, देव असेल किंवा कुठलाही ईश्वर असेल, त्यांनी एकच सांगितलंय, सगळे एकसारखेच आहेत, सब एक है, बरोबर ना? तर त्यामुळं या गोष्टी आपण सगळ्यांनीच लक्षात ठेवूयात. त्यामुळे तुम्ही वेगळं आम्ही वेगळं काहीच नाही, सगळेजण एकच आहे. याच्यामध्ये ना एकच मिनिट, फोन घेते, दोन वेळा आला. हॅलो.